नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला मित्र कृषी मित्र दामोदर तुळशीराम ढोले व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर परत एकदा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या समोर येत आहोत. तर सुरुवातीला माझी ओळख देतो, दामोदर तुळशीराम ढोले, कृषी पदवीधर, येवता. तर आपण आहे ना जैविक मार्गदर्शन केंद्र चालू केलं होतं. मागं आपण ॲड पण दिली होती आणि न्यूज पण दिली होती की आपल्याकडं येवता या गावातनी जैविक फार्म लॅब म्हणून अशी चालू झालेली शेतबांधावरील प्रयोगशाळा. तर याचं आपण ट्रेनिंग घेतलं होतं पहा की आपण दीपक घुगे सर एरंडा येथे घेतलं होतं, डॉक्टर चव्हाण सर बी होते तिथं. तर आणि हे फार्म लॅब निर्मितीचं आत्मा ऑफिस कार्यालय वाशिम यांच्या अंतर्गत आपण कृषी विभागाच्या चालू केलेली आहे. तर त्यामध्ये आपण रिसोड तालुक्यामध्ये येवता हे गाव निवडलं होतं शासनानं आणि इथं आपली फार्म लॅब सँक्शन केलेली आहे. तर आपण फार्म लॅब चालू झाली चालू झाली असं न्यूजच्या माध्यमातून चालू केलं, पण कसं आहे आपल्या गावातनी माहिती नाही झाली अजून की चालू झाली का नाही चालू झाली. बाहेर गावांच्या लोकांना माहीत झाली, त्यांनी आले आणि आपल्या लॅबला भेट दिली, पण आपल्या जवळपासच्या लोकांनी अजून आपल्याला भेट दिली नाही की बा खरंच नुसतंच लॅब चालू झाली आणि लॅबमध्ये काय आहे काय नाही, काय तयार होते काय नाही तयार होत, या संदर्भात मी तुम्हाला माहिती देण्यासाठी समोर आलेलो आहोत. आणि हे जे लॅबमध्ये तयार होते ते कशावर चालते, कोण्या पिकावर चालते, कशासाठी चालते, त्याचे फायदे काय आणि त्या संदर्भात बी तुमच्या समोर मी हे असे काही वस्तू आणलेल्या आहेत, म्हणजे की आपण तयार करतो आणि काही आपल्याला शासनाकडून येतात की आपण त्यांच्याकडून पुण्यावरून बोलवतो. तर आपल्याला तुम्हाला एक सर्वात पहिले मी याची ओळख करून देतो. याला सूक्ष्मजीव मीडिया म्हणतात, म्हणजे याला शुद्ध भाषेत ट्रायकोडर्मा असेही म्हणतात. आपण ही पूर्ण किट आहे फार्म लॅबची आणि हे काळी पावडर एक त्याच्यातनी, त्यानंतर ही पांढरी पावडर आणि हे निमकरण छोट्या पॅकमध्ये मुद्दाम सॅम्पल म्हणून आपल्याला ते व्हिडिओच्या समोर आपले मोठे पॅक नसावं म्हणून यामुळं आपण हे छोट्या पॅकमध्ये केलं. आणि हे जसं की सूक्ष्मजीव मीडियाचा कोनिडिया आहे, याच्या थ्रू बनते म्हणजे ट्रायकोडर्मा तयार होते. तर ह्याची ही मदर कल्चरची प्लेट आहे. आपण ही एरंडा इथून आणली होती की त्यांच्याकडून आणली आणि तुम्हाला दाखवील ते कसं तयार होते कसं नाही तयार होत. तर आपल्याला हे पूर्ण किटच वापरावं लागते, जे की आपल्या भाजीपाला किंवा हरभरा, जे हरभरा मर रोगसाठी उधळणसाठी कामी येते किंवा उपयोगात येते, त्याने जी फार्म लॅबची पूर्ण किट आहे याच्यातनी फक्त आपल्याला इमॅमॅक्टिन बेन्झॉइट एवढंच फक्त आपल्याला वापरावं लागते. कोणत्याही प्रकारचं बुरशीनाशक वापरायची गरज नाही, कोणत्याही प्रकारचा टॉनिक वापरायची गरज नाही, कोणत्याही प्रकारचं जसे की वाढीसाठी, ग्रोथसाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचं काहीही पावडर वापरायची गरज नाही. ही किट घेतली, पूर्ण संपूर्ण किट घेतल्यानंतर कमी खर्चात आपल्याला मिळते. आपल्या एका एकरापासून किट तयार येतं. तुम्ही आपल्याकडे संपर्क साधा. आपला मोबाईल नंबर आहे 9315759435. इंद्राबाई फार्म लॅब, येवता येथे. आणि कमी खर्चात आपण जैविक शेतीमध्ये काम करवण्याचं ठरवलेलं आहे. आपल्याकडं रामपणे आणि रावणपणे, म्हणजे आपल्याला कळून चुकलं असेल की आपल्याकडे जैविकचं बी आहे आणि आपण नेहमीप्रमाणे केमिकलचं बी वापरतोच. त्या संदर्भात आपण एक जैविककडे वळालेलो आहोत की आपण मागं ॲड टाकली होती किंवा जैविक मार्गदर्शन केंद्र चालू केलं, पण काही त्याच्यानंतर काय नाही, फक्त फोटो आले, स्टेटस आले, पण चालू झालं का नाही चालू झालं का नुसतं फोटो पुरतं होतं. त्यामुळे कसं आहे, बाहेरगावच्या लोकांनी चालू झालं, म्हणजे कळंब्याहून आले लोक, शेगाव खडकेहून आले, त्यानंतर इथं बापूनगर कोठामध्ये बी लोकांनी, भरपूर लोकांनी आपली किट नेली, पण आपल्या गावात माहीत नाही, आपल्या जवळपास माहीत नव्हतं. पण म्हणलं चला व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवा. तुम्ही संपर्क साधा, काही बी काही अडचणी असल्यास तुम्ही मला संपर्क साधा. ते कसे तयार होतात थोडीशी मी इन्स्ट्रुमेंटबद्दल थोडीशी माहिती देतो तुम्हाला जराशी. चालेल. या मशीनला रोटरी शेकर असे म्हणतात. आणि हे मशीन आपलं जे आपण जे कोनिडिया टाकतो तर आणि हे स्टरलायझेशनसाठी ही मशीन वापरतात. याच्यातनी जवळपास आपल्याकडं हे स्टरलाइज होते की जे कोणतेही केमिकल आपल्या हाताद्वारे खालीवरी करायचे की एक जीव होते द्रावण, म्हणजे त्यासाठी उपयोगात या मशीनचा उपयोग होतो. आणि दुसरं एक चार्ट दाखवण्याचं एक तुमच्यासाठी फायद्याची गोष्ट आहे की दाखवण्याचा मुद्दाम दाखवत आहोत की जे आपण मायक्रोन्यूट्रन देतो की शेत म्हणजे प्रत्येक पिकाला अन्नद्रव्य लागतात आपल्याला, पण आपण ते जैविकमध्ये बी तयार करू शकतो, आपल्या घरी तयार करू शकतो. कारण तुम्ही पाहू शकता की आपल्याला जे मायक्रोन्यूट्रन तयार करायचे आणि ड्रीपद्वारे आपल्याला सोडता येतात आणि फवारणीद्वारे बी करता येतात. या चार्टनुसार तुम्ही पाहू शकता याच्यातनी आपल्याला घरीच सर्व साहित्य राहतं. पहा, गहू 1 किलो, ज्वारी 1 किलो, बाजरी 1 किलो, तांदूळ 1 किलो, सर्व प्रकारच्या डाळी म्हणजे 1-1 किलो नाही घ्यायच्या, आपण सर्व मिक्स करून डाळी असलेल्या ते 1 किलो तयार करायच्या, त्याचं सगळं पीठ तयार करायचं. ही झाली पहिली प्रक्रिया की हे मिक्समध्ये मायक्रोन्यूट्रन तयार करण्याची एक पद्धत आहे की जे आपल्याला अन्नद्रव्य जे झाडाला लागतात. त्यानंतर त्याच्यातच दुसरी प्रक्रिया, स्लरी जेव्हा बनवतो आपण, गूळ 5 किलो घ्यायचा, त्यानंतर गोमूत्र गाईचं किंवा ताक घ्यायचं 5 लिटर, आणि हे जे आपण आणलेलं पीठ आहे हे 5 किलो पीठ त्याच्यातनी टाकायचं. सूक्ष्मजीव विरजन 2 लिटर किंवा 1 लिटर. सूक्ष्मजीव विरजन म्हणजेच हे जे लिक्विड आहे हे कंपल्सरी आहे, कारण काहून याला ट्रायकोडर्मा असेही म्हणतात की हे जैविक बुरशीनाशक आहे.
आणि हे 200 लिटर पाण्यातनी टाकून द्यायचं आणि ते पाणी खालीवरी करून ठेवायचं आणि म्हणजे प्रत्येक दिवसाला ते एक दिवस आड करून खालीवरी करत राहायचं आणि ते ड्रीपद्वारे असं त्याचं एक द्रावण तयार होते. याच्यातनी औषध म्हणजे आपल्याला जवळपास 30 ते 40% आपल्या याला फायदा होते. आणि हे ड्रीपनं सोडून द्यायचं किंवा फवारणीद्वारे ते वापरलं तरी चालते. त्याच्यातनी आपण पुढं खते बी तयार करणार आहोत आपल्या याच्यातनी. थोडंसं कसं आहे की आपल्याकडं म्हणजे कसं आहे मॅन पॉवर कमी आहे, त्यामुळे कसं आहे की आपण जैविक खते तयार करू शकतो. हे पाहून घ्या. हे पुढे तुम्हाला माहिती जेव्हा तयार झाली, जसं की हे तयार झालेलं आहे, तर याची मी माहिती पूर्णपणे तुम्हाला दिलेली आहे की जसं की जसं सूक्ष्मजीव मीडिया, त्यानंतर ही पांढरी पावडर, त्यानंतर ही काळी पावडर आणि हे निमकरंज म्हणतात त्याला. हे किट आहे, तुम्ही संपर्क साधा. तुम्हाला जसं जसं की आपण पुढे जाऊ, जे प्लॉटवर ज्यांनी ज्यांनी वापरली त्यांचे आपण टेस्टमोनियल म्हणजे की त्याचे मनोगत घेऊ आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवू. ठीक आहे, धन्यवाद.